नमस्कार शेतकरी मित्रांनो, तारीख आज एकोणावीस, तर वीस तारखेला शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पीएम किसानचे पैसे येतील का किंवा येणार आहेत असा जो काही एक चर्चेचा विषय होता तो खरा ठरणार आहे का, या संदर्भात बोलणार आहोत. अगदी थोडक्यात जाणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. बघा, आपण मागेही एक व्हिडिओ बनवला होता की पीएम किसानचा जो काही हप्ता आहे तो हप्ता जाहीर जाहीर झाल्यानंतर कमीत कमी पंधरा दिवसाच्या आत तो शेतकऱ्यांना मिळत असतो किंवा एखाद्या ठिकाणी कुठं कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्र मोदी तिथपर्यंत जाऊन तिथे काहीतरी बटन दाबतील आणि मग तो शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसा डिपॉझिट होतो. पण अद्याप तरी असा कुठलाही पंतप्रधानांचा कार्यक्रम जाहीर झालेला नाहीये की ज्यामध्ये पंतप्रधान जाऊन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक पीएम किसानचे पैसे डिपॉझिट करतील आणि त्या संदर्भात अशी कुठेही जाहिरात आलेली नाही, अधिकृत सूचना आली नाही, कृषी विभागाच्या माध्यमातून कुठलंही नोटिफिकेशन जारी नाही किंवा त्यांचे जे काही मोठमोठे बॅनर तयार होतात तेही अजून तयार झालेले नाही. आणि म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टींमधनं एकच कळतंय की वीस तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा जो काही पीएम किसानचा हप्ता आहे तो हप्ता डिपॉझिट होणार नाही. कारण की हे कारण तर झाले की याची कुठली जाहिरात नाही, काही नाही. आणि दुसरं म्हणजे जे की शेतकऱ्यांना पीएम किसानच्या पोर्टलवर रि रिव्होकेशनचा जो काही ऑप्शन होता तो ऑप्शन टाकल्यानंतर बहुतेक शेतकऱ्यांना सरेंडर करायचं होतं आणि काही शेतकरी जे नवीन ऍड झाले त्यांना ई केवायसी करायचं होतं. ही प्रक्रिया देखील अजून चालू आहे. म्हणजे अद्याप तरी वीस तारखेला म्हणजे उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कुठलाही पीएम किसानचा हप्ता डिपॉझिट होणार नाही. पण याच्या संदर्भात अशी एक माहिती येत आहे की जे म्हणजे चार चार महिन्याच्या अंतराला जे काही पैसे येतात ते जूनच्या एंडिंग पर्यंत किंवा मग जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील. मित्रांनो, काही नवीन शेतकरी असेल त्यांचं जर ई केवायसी वगैरे राहिलं असेल तर त्यांनी ते करून घ्या, जेणेकरून आपल्यालाही हा पैसा मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा.